सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्र आरोग्यमित्र कर्मचारी संघटना यांच्या वतीनं बेमुदत संप पुकारून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं गेलंय. आरोग्यमित्रांना दरमहा 26,000 रुपये वेतन द्यावं, तसेच किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता द्यावा, दरवर्षी वेतनात 10% वाढ करावी, आरोग्यमित्रांना पेट्रोल अलाउन्स द्यावा, आजारपणाच्या रजा द्याव्यात, ESIC मधील त्रुटींची पूर्तता करून लवकरात लवकर सर्व आरोग्यमित्रांना ESIP card द्यावं, सन 2012 पासून डिसेंबर 2021 पर्यंतचे अनुभव सर्टिफिकेट द्यावेत, आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचं सन 2018 पासून विनावेतन ते काम करतायत, 2018 पासून जॉईनिंग लेटर आणि मोबदला द्यावा, तसेच जॉईनिंग लेटरवर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असा उल्लेख असावा. अशा विविध मागण्या घेऊन 18 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत संप सुरू केला गेला.
किमान 12 वर्षापासून कार्यरत असून सुद्धा आम्ही सध्याला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या किमान वेतन मिळावे आम्हाला या कारणासाठी इथं राज्यव्यापी संपामध्ये सामील झालेले आहोत. आमची एकच सरकारकडे मागणी आहे की जोपर्यंत आमचं किमान वेतन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये रुग्णांची खूप हाल होणारच आहे, पण त्याच्याबरोबर त्या हाल होऊ नये म्हणून सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन आमच्या मागण्या पुन्हा मान्य करावं एवढीच अपेक्षा सरकारकडे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्व आरोग्य मित्र प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजना या योजनेमध्ये आरोग्य मित्र म्हणून आम्ही काम करतो. आम्ही गेल्या 12 वर्षापासून केवळ 11,400 इतक्या कमी आणि तुटपुंज्या वेतनात काम करत असून गेल्या 11 वर्षापासून कंपनीने आमची दखल काही घेतलेली नसून आमच्या किमान मागण्या ह्या किमान वेतन कायद्यानुसार 26,000 रुपये पगार आणि दरवर्षी वेतनवाढ 10% वेतनवाढ आणि 4 वर्षाचा गेल्या 2018 पासून आम्ही MD India insurance कंपनीकडे कोणताही फरक आम्हाला त्यांच्याकडून मिळालेला नसून तो फरक आम्हाला मिळावा, कमीत कमी 10% दरवर्षी वेतनवाढ मिळावी आणि जो मोबदला आहे तो अजूनही आम्हाला मिळालेला नाही.
कोणताही आम्हाला इन्शुरन्स विमा कव्हर दिलेला नाही कंपनीने आणि कोविडच्या महामारीच्या काळामध्ये आम्ही आमचा जीव धोक्यात घालून काम केलेलं आहे, त्याचाही कुठलाही मोबदला आम्हाला मिळालेला नाही. तरी कंपनीने आमची दखल घ्यावी म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरले आहे. कृपया आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवणार आहोत. यामुळे रुग्णांची हाल होणार आहे, त्याला आता काही पर्याय नसून याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील याची कृपया शासनाने दखल घ्यावी.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र इथं संपासाठी आलेलो आहोत. याचं एकमेव कारण म्हणजे आमची होत असलेली पिळवणूक आणि अल्पशा मोबदल्यात करून घेतले जाणारे काम, या दोन गोष्टीवर आम्ही सर्व आरोग्य मित्र सोबत आलेलो आहोत व इथं आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही कंपनीला तसेच सरकारची चाललेली आहेत योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, या दोन योजनेअंतर्गत आम्ही काम करत असलेले सर्व आरोग्य मित्र वेतनवाढीसाठी आमच्या विविध असलेल्या मागण्यांसाठी इथं धरणं आंदोलन करत आहोत. आमचे जे आंदोलन आहे ते केवळ वेतनासाठी नाही तर आमच्या हक्कासाठी आहे. आमच्याच वेतनातून आम्हाला बोनस दिला जातो. जो बोनस आपल्याला दिवाळीला तिसरं वेतन म्हणून 13वं वेतन म्हणून दिला जातो, तो आम्हाला आमच्याच पगारातून कट करून दिला जातो. आम्हाला पगार दाखवला आहे 20,000 रुपये, आम्हाला हातात आहेत 11,000 रुपये. अशी आमची दयनीय अवस्था आहे. आज 11,000मध्ये कोणाचं कुटुंब चालणार आहे? या सर्व मागण्या आम्ही सरकारपर्यंत, कंपनीपर्यंत पोहोचवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण आमच्या मागण्यांकडं व आमच्याकडं कोणाचंही लक्ष नाहीये. त्यामुळे आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यांसमोर येऊन आमच्या मागण्यांकडं आणि आमच्याकडं लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत.
शासनानं लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा या ठिकाणाहून उठणार नाही, अशी भूमिका संघटनेच्या वतीनं घेतली गेली आहे. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व आरोग्य मित्र कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.